सेशन नेहमीप्रमाणे वीकमध्ये एक दिवस होत असतो आणि live सेशन कंटिन्यू करा, लवकरात लवकर जॉईन करा. सुरुवात झालेली आहे. एक्झॅक्ट टाईमवर आज आपण आलेले आहे. 11 वाजताचा टाईम जो असतो त्या टाईमावर आज आलेले आहे परफेक्टली. तर लवकरात लवकर या. सर्वात अगोदर 1-2 मिनिट वेट करूया, नंतर आपला जो बेसिक टॉपिक आहे व्यवसाय किंवा जॉब, हे दोन्हीचा जो अंतर आहे तो आज आपण पर्टिक्युलर फाउंड करणार आहे. म्हणजे नक्की आपल्याला कोणता व्यवसाय करू शकतो किंवा
सेक्शनमध्ये सांगू शकता. लवकरात लवकर जॉईन करा. सुरुवात झालेली, जॉईन व्हायची आणि तुम्ही लवकर या. आणि ज्यांनी जॉईन केलेलं
एक व्यवसाय ह्या दोन्हीबद्दल काय
आहे कशा पद्धतीने लोक करत आणि कशा पद्धतीने त्यांची लाईफ असते त्याच्याविषयी आपण बोलूया. तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा. आता खूप जवळ संक्रांती येते, मकर संक्रांती येते आणि त्या live वर तुम्ही खूप चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही कमेंट सेक्शन केलेले आहे आणि खूप प्रमाणामध्ये लाईक सुद्धा केलेले आहेत. आणि जे कलेक्शन तुम्हाला मी दाखवले ते सुद्धा तुम्हाला खूप आवडले, चांगला रिस्पॉन्स आला महाराष्ट्र पब्लिककडून, तर खूप आनंद झाला. खूप खूप धन्यवाद त्याबद्दल. मकर संक्रांतीच्या दिवशी आहे
जो सण आहे तो आपण थोडासा जास्त एकदम अट्रॅक्टिव्ह करत असतो. बट मकर संक्रांतीच्या दिवशी आपलं जास्त
जे कार्यक्रम असतात ते असतात, म्हणजे तिळगुळचं किंवा चिक्की वगैरे बनवायचं, काही ना काही आपण बनवत असतो, स्वीट वगैरे. तिकडे महाराष्ट्राला तिथे कसं असतं आणि Gujarat ला कसं असतं, Gujarat ला पतंग वगैरेही चढवतात, म्हणजे टॅरेसवर जाऊन पतंग चढवणं. महाराष्ट्राला तिथे एवढं नाही होत, कारण की तिकडची थोडंसं कल्चरच्या अकॉर्डिंग चालत असतं आपण. तर Gujarat ला मी इथे राहते तर मी पण पतंग चढवते, कारण की Gujarat चा कल्चर वेगळा आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा कल्चर वेगळा आहे. तर लवकरात लवकर जॉईंट व्हा. सर्वात अगोदर नमस्कार, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून
बिझनेस
आणि त्याच्याबद्दल आपण बोलूया आणि त्याच्यानंतर आपण बोलूया.
एकच मिनिट. हो, तर आपण बोलणार आहे बिझनेसबद्दल आणि त्याच्यानंतर आपण बोलणार आहे एक नोकरीबद्दल. मित्रांनो, जॉब आपण हे नाव ऐकलं असेल, कितीदा ऐकलं असेल. जेव्हा आपण एक मॅच्युअर झाल्याच्या नंतर मला जॉब लागत नाही, मला जॉब करायची आहे, मला कशा पद्धतीने मी करू, कुठे जागा आहे का, कुठे जागा नाही आहे का,
सर्व विचार करतात का? कारण की आपल्याला जॉब करायचे, पैसे कमवायचे, आपल्याला आपल्या घरात सपोर्ट करायचे. त्याच्याबद्दल आपण काय करतो की जॉबला कुठे ना कुठं आपण बघत असतो, कुठे आहे, म्हणजे कुठे जागा आहे किंवा कशा पद्धतीने करूया. तर काही वेळेस आपण जॉब करतोही, कमी पैशामध्येही चालू करतात. म्हणजे आपलं एज्युकेशन जे आहे, आपलं शिक्षण जे आहे ते जास्त आहे, तरीसुद्धा आपण तिथे काम करतो, कारण की आपल्याला पैशाची गरज आहे. आणि काही लोक असेही आहेत का जॉब करतायत ते कशासाठी करतायत का शिक्षण कमी आहे पण कमी पैशामध्ये ते काही ना काही म्हणजे कमी सॅलरीमध्ये ते काम करतायत, कारण की त्यांचं शिक्षण कमी आहे, त्यांच्यावरती नॉलेज कमी आहे, तरीसुद्धा ते करतायत. तसंही असतं. बट तुम्ही एक विचार नक्की करा, तुम्हाला काय करायचे. तुमची लाईफ स्टार्ट व्हायच्या अगोदर तुम्ही जॉबविषयी विचार करताय, थोडंसं टाईम द्या स्वतःला. मग त्याच्याखाली तुम्हाला समजाल का आपल्याला काही करायचे, जे आपल्याला करायचे ते तर आपल्याला करायचंच आहे. बट तुम्ही जॉब करताय, जॉबचं मिनिंग काय असतो, जॉब म्हणजे काय असतं? जे फॉर आपल्याला काही ना काही नवीन करायचे, त्याचं पूर्ण जे जॉब लिखलेलं आहे JOB, ज्याचा अर्थ असा असतो का जॉईंट अदर बिझनेस. हो, जॉईंट अदर्स बिझनेस. तुम्ही अनुभव घेऊ शकता. फर्स्ट टाईम तुम्ही कोणचीही नोकरी करताय किंवा कोणताही काम करताय, तर आपल्याला तो काम येतो किती, कशा पद्धतीने आपण करूया, काय आपण विचार करूया, किंवा आपण कुठे काम नाही केलं किंवा कुठेही आपण फर्स्ट टाइम तर कुठे नोकरी नाही केली, आपले मम्मी पप्पा पैसे द्यायचे, ते पैसे आपण कॉलेजमध्ये किंवा काही काम असेल तर ते आपल्याला सपोर्ट करायचं, बरोबर का नाही? तर आपण जॉब करणार आहे तर फर्स्ट टाइम तुम्ही जॉब करा, ज्याच्याकारणे तुम्ही अनुभव घेऊ शकणार. अनुभव पण खूप मोठा काम करतो, आपल्याला अनुभवच्या थ्रूही पुढे जाता येतो आणि माहिती मिळते का आपण कसं करूया, कशा पद्धतीने करूया, किंवा काही अडचणी येतात आणि त्याच्यामधनं बेसिकली आपल्याला अनुभवासाठी जॉब नक्की करावा पाहिजे, अशी माझी मनाची इच्छा. का एका नवीन म्हणजे का 18 वर्षाच्या नंतर कोणीही एकदा जॉब करून बघा, कशा पद्धतीने जॉब होते, कशा पद्धतीने काम होतं, त्याचा थोडा बेसिक नॉलेज घ्या, ठीक आहे. आणि जॉब्सचा मतलबच जसं मी तुम्हाला सांगितलं तसं का तुम्ही ते शिका, शिकल्यावर स्वतःचं बिझनेस करा. आणि टाइम्स ऑफ इंडियामध्ये म्हणजे न्यूजपेपरमध्ये असं आलेले 56चा आकडा, म्हणजे 56% लोक जॉब सोडून व्यवसाय करायचा विचार करताय, पण काही ना काही अडचणीमुळे ते वस्तू का नाही करत. अदरवाईज कसं असतं, जॉब करणं ही सोपं नाही आहे आणि सॅलरी जी मी आपल्याला मिळते ती सॅलरी आपल्या हिसाबाने नाही मिळत आहे. आपण जेवढं काम करतो, आपण जेवढी मेहनत करतो तेवढा रिस्पॉन्स आपल्याला सॅलरीमध्ये नाही मिळत आहे. तर तसंही होत असतो. तर बेसिकली मी तुम्हाला हे सांगणार आहे, जर तुम्ही नवीन फ्रेश असाल, कोणत्याही जॉब केली नाही आहे, कोणताही अनुभव नाही आहे, तर एक वेळेस जॉब करा, एक वेळेस अनुभव घ्या. अनुभव घेतल्यावर तुम्हाला स्वतःला समजेल का आपण कशा पद्धतीने करू शकतो किंवा काही काही बारकी बारकी गोष्ट आपल्याला समजेल. टाईमचं आपल्याला सर्वात जास्त समजेल की टाईमाच्या हिशोबाने आपल्याला चालायला लागलं, कारण की जॉबमध्ये टाईम फिक्स असतो. तुम्ही 9 ते 6 करा किंवा 10 ते 7 करा, तुम्हाला 8 कलाक किंवा 12 कलाकची जशी आपली ड्युटी असते तशी आपल्याला द्यायलाच लागेल. तर टाईमाचा व्हॅल्यू जॉबमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये माहिती मिळते. तर तुम्ही नक्की अगोदर जॉब करा. फर्स्ट टाईम तुम्ही जॉब करा, सेकंड टाईम, थर्ड टाईम तुम्ही अनुभव घेतल्याच्या नंतर चांगला असा अनुभव आला, बेसिक अनुभव पण आला ना तरी काय नाही, त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करायला विचार नक्की करा. स्वतःचा व्यवसाय असा आहे का जो आपल्याला पुढे घेऊन जातो, आपली इन्कम जनरेट जास्त करतो आणि मनाप्रमाणे आपण मेहनत करतो तेवढा आपल्याला कष्टाचा परिणाम पण मिळतो, नफा मिळतो आणि तो बिझनेस केल्यावर खूप चांगल्या प्रमाणामध्ये आपण ग्रोही होतो, आपली लाईफस्टाईल चेंज होते. फिक्स इन्कममध्ये आपण काम करू शकतो, जेवढी आपल्याला जरूरत आहे तेवढी आपण फुलफिल करू शकतो. पण आपले जे मनातले काही सपने आहेत किंवा काही करायचे, काही घ्यायचं आहे, ते सर्व बेसिक वस्तू का जी आहेत ना, ते आपल्याला आपल्या इन्कमला जास्त वाढवल्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून तुम्हाला व्यवसाय करायला पाहिजे. हे झालं फ्रेश जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. आणि ज्यांच्यापाशी अनुभव आहे किंवा अनुभव नसेल सुद्धा पण घरी बसताय, घरी बसल्या बसल्या कामं करताय, तर त्यांना एक अपॉर्च्युनिटी आहे की स्वतःचा व्यवसाय ते करू शकतात. चांगल्या प्रमाणामध्ये हा व्यवसाय करू शकणार तसं आहे. आणि Ajmera Fashion खूप चांगल्या प्रमाणामध्ये सपोर्ट करते. Surat ची सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी स्वतः घडवते आणि तुम्ही हा बिझनेस घरातना करू शकता. चांगल्या पायावर सुरू होतो आणि चांगल्या लेवलवर जाणारा बिझनेस आहे. मित्रांनो, काही प्रश्न असे असतात का आमच्यापाशी 3 लाख, 4 लाख, 10 लाख, 12 लाख जे बिझनेस करायसाठी पाहिजे तेवढं नाही, मग आपण काय करावं? काही काळजी नाही आहे मित्रांनो, तुमचा एक निर्णयच तुम्हाला पुढे घेऊन जात असतो आणि तोच निर्णय तुम्ही निश्चित ठेवा. तुम्ही निश्चित होणार ना तर आपोआप परिस्थिती चेंज होणार, कारण की परिस्थिती चेंज करणार तुम्ही आहे. तुम्ही ठाम राहा, निश्चय करा का मला काही ना काही करायचे, व्यवसाय करायचे. धीरे धीरे तुम्ही सुरुवात करा. अशी गरज नाही आहे का मोठा करायला पाहिजे.
असं काहीच नाही आहे. तुम्ही छोट्या पायावरही करू शकता. काही लोकांचं असेही प्रश्न आहेत, ते आज आपण कमेंट सेक्शनमध्ये पाहणार तर आहेतच, बट मी तुम्हाला सांगणार आहे का तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये काही करून दाखवायचा विचार करताय तर तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी चांगली आहे का तुम्ही स्वतःचा व्यवसाय करा. बेसिकली फर्स्ट टाईम तुम्ही जॉब करा, सेकंड टाईम थर्ड टाईम थोडंफार तुम्हाला अनुभव आल्याच्या नंतर, म्हणजे 3, 4, 6 महिने तुम्ही काम केल्याच्या नंतर तुम्हाला अनुभव येणार. अनुभव आल्याच्या नंतर तुम्ही व्यवसाय करू शकता. पण जे 18 वय आहे, कॉलेज झाल्याच्या नंतर आपण काही करावा किंवा काही नाही करावा, किंवा 12वी झाल्याच्या नंतर किंवा HSC pass झाल्याच्या नंतर काय होतं, परिस्थितीच्यामुळे आपण मागे फिरतो आणि काही ना काही नोकरी पकडून घेतो, जी मिळेल ती करतो. तर तिकडे करा तुम्ही, पण थोडा अनुभव करा, अनुभवच्या नंतर स्वतःचं करा. कारण की जॉबचा अर्थच असा आहे का तुम्ही अदर्स वस्तू का शिकल्यानंतर अदर्स वस्तू का तुम्ही करा. आणि काही कमेंट आहेत तेही आपण घेऊया. आणि कालच्या व्हिडिओमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये कमेंट आलेले आहेत, ते आपण मी तुम्हाला सांगते. पैठणी साडीचा जो व्हिडिओ आहे त्यांनी खूप सर्व प्रश्न विचारले, तर आपण वन बाय वन प्रश्न घेऊया. कालचाच व्हिडिओ आहे. तर रुपाली नायक मॅमने विचारलेलं आहे, मुनिया पैठणीची किंमत काय आहे आणि छान पण आहे स्वाती मॅम. Thank you, खूप खूप आनंद झाला तुम्ही कमेंट केला. मॅम, पैठणीची जी स्टार्टिंग प्राईज आहे, बेसिकली आम्ही कोणत्याही प्रॉडक्टची प्राईस डिक्लेअर नाही करत, सांगत नाही, कारण की सांगितल्यावर सेल व्हायला प्रॉब्लेम होते. मी जर तुम्हाला सांगितलं का हा पेन आपल्याला, आता हा पेन माझ्यापाशी आहे म्हणून मी तुम्हाला एक्झाम्पल सांगते, हा पेन आपल्याला बाजारामध्ये 5 रुपयाचा मिळतो, तर आपण दुसऱ्या दुकानावर गेले तरी 5 रुपयाचा घेऊ, शोरूममध्ये गेले तरी बोलू आपण 5 रुपयाला मिळतो, राहू द्या, आपण नाही घेत. का? कारण की आपल्याला माहिती आहे जी किंमत काय आहे, ओरिजिनल किंमत काय, विक्रीची किंमत आपल्याला माहिती पडलेली आहे. आणि हा बेसिकली 5 रुपयामध्ये जातो तसा पेन आहे. तशीच वस्तू का मी तुम्हाला अजमेरा फॅशनची साडी किंवा पैठणी साडी, खण साडी, ऑर्गन्झा साडी, प्रत्येक व्हेरायटीची प्राईस सांगणार ना, तुम्हाला सेल व्हायला प्रॉब्लेम होणार, तुम्हाला जी मार्जिन ॲक्च्युली मिळणार आहे ना ती नाही मिळणार, कारण की कस्टमरांनाही ती वस्तू का माहीत पडलेली आहे. कारण की live सेशनवर आपण बोलतो, व्हिडिओवर बोलतो, जर तुम्ही भेट घेतली ना तर पर्टिक्युलर तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. पैठणी साडी असो किंवा ऑर्गन्झा साडी पाहिजे किंवा खण साडी, तुम्हाला प्रत्येक साड्यांची प्राईस सांगणार, प्राईसच्या अकॉर्डिंग तुम्हाला त्याच्यानंतर पर्टिक्युलर वस्तू का सांगणार, कशा पद्धतीने विक्री होणार आहे ती.
बेसिकली साड्यांची प्राईस 45 रुपीजपासून चालू होते आणि 99 रुपयापासून प्रिंटेड साडी चालू होते. त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नाही मिळत आणि त्याच्यानंतरचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला जिथपर्यंतची रेंज जाणार आहे प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस मिळणार आहे. हे दोन जे कॅटेगरी मी तुम्हाला सांगितले, हे दोन कॅटेगरीचे जे साड्या आहेत थोडेसे नॉर्मल बेसमध्ये, कारण की पैसे कमी आणि ती वस्तू का ठेवणंही गरजेचं आहे, कारण की ती विक्री करायची, कस्टमरांना एक रेंज दाखवायची. कस्टमर एक पेन घ्यायला आलेला आहे, पण पेनमध्ये तुम्ही 4 वस्तू का दाखवणार, ही 10वाली, ही 15वाली, ही 20वाली, 30वाली, मग त्यांना जे आवडेल तसं ते घेऊ शकता. किंवा त्यांना 2 रुपयेवाली ही पेन येते तर तीही दाखवणार, तेव्हा ते बोलू शकता का हां तुम्ही 10 रुपयाची ही पेन मला द्या. तर बेसिकली रेंज वाईज प्रॉडक्ट ठेवायला लागते, तसेच वस्तू का आपण ठेवत असतो आणि तीच वस्तू का तुम्हाला मेंटेन करायला पाहिजे. मेंटेनसाठी ती प्रॉडक्ट आहे, अदरवाईज क्वालिटी तुम्हाला पाहिजे तर 125च्या नंतर तुम्ही कोणचीही साडी उचला, तुम्हाला क्वालिटीवाली प्रॉडक्ट मिळणार आहे. तर आणि त्याच्यानंतरचं खूप मनापासून खूप सर्व वस्तू का जे आहेत ना ते तुम्ही करू शकता. एक निश्चय घेऊन, तुमचा निश्चय तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकतो, हे नक्की आठवण ठेवा. आज आपण बोलणार आहे बिझनेसविषयी. बिझनेस करू शकता. काही वेळेस असंही प्रश्न येतं का माझ्यापाशी खूप जास्त भांडवल नाही आहे, माझ्यापाशी एवढे पैसे नाही आहे का मी करू शकू. तर काही अडचण नाही आहे, तुम्ही सुरुवातीला भेट घ्या, अजमेरा फॅशनला या, स्वतःनी संपूर्ण कलेक्शन डोळ्याच्या नजराच्या समोर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव होणार आहे. आणि मी तेही सांगणार आहे, अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही प्रॉडक्ट घ्यायला या असंही नाही आहे, तुम्ही आले तर इन्फॉर्मेशनही घेऊ शकता, त्याचंही काही चार्ज वगैरे नाही आहे. मोठी कंपनी नक्की आहे, पण छोट्या छोट्या लोकांना सपोर्ट करते, ज्यांचं निश्चय चांगलं आहे, ज्यांचं निर्णय चांगलं आहे, ज्यांना काही ना काही जीवनामध्ये करून दाखवायचे. आणि व्यवसाय एक असा मोठा पाऊल आहे जो आपल्याला कुठनं सुरू करू आणि कुठपर्यंत पोहोचू शकतो तसं आहे. तर तुम्ही नक्की करा. जगन्नाथ पाटील, आमचे LR Vapi, LR number तुम्हाला पाहिजे, ट्रान्सपोर्टचा नंबर वर तुम्ही कॉन्टॅक्ट करा सर. जगन्नाथ पाटील सर, तुम्ही पार्सल मागवलेला आहे, ऑर्डर केलेला आहे, तर LR number जे आहेत ना, ट्रान्सपोर्टचे जे ID असते ते तुम्ही ज्या नंबरवर कॉल करून, म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे तर त्याच नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि किंवा आमचं ट्रान्सपोर्टचं पण नंबर आहे, त्या नंबरवरही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. बेसिकली तुम्हाला LR मिळून जाणार आहे. जर तुमचा पार्सल म्हणजे बघा, पार्सल पॅक झाल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसानंतर LR येतो. तर LR नंबरसाठी थोडी वेट करायला लागेल आणि शक्य जर टाईमच्या अकॉर्डिंग असेल तर 1-2 दिवस काय, आता मकर संक्रांतीचा दिवस आहे, खूप लोक क्राऊड इथे आहे, काम होते, बट लवकरात लवकर तुमच्यापाशी पार्सल लवकरात लवकर पोचेल. कोशिश आमची नक्की राहणार आहे, प्रयत्न राहणार आहे.
रुपाली नायक, रोजचे जे साड्या घालतात ते दाखवा. मॅम, त्याचाही व्हिडिओ नक्की मी घेऊन येईल. बेसिकली रेग्युलरच्या जे साड्या आहेत खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतात. जर तुम्ही नवीन आहेत आणि तुमच्यापाशी कम इन्व्हेस्टमेंट आहे तर तुम्ही बेसिकली साड्या नक्की विका, कारण की आपल्या इथे खूप चांगल्या प्रमाणामध्ये साडी विक्री होते. कारण की कसं आहे, साड्यांचा जो लुक आहे तो इतर करता वेगळं येतो आणि सुंदर इन्हान्स करतो आपल्या लुकला. जसं मी साडी घातलेली आणि नेहमी तुम्ही मला बघत असतात, तर तशा पद्धतीने रेग्युलरच्या साड्या तुम्ही ठेवू शकता. यूट्यूब एक्सप्रेस चॅनलचं नाव आहे त्यांचं. कुर्ती पण दाखवा ना. ओके मॅम, कुर्ती पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला पर्टिक्युलर कलेक्शन भरपूर मिळणार आहे साड्यांचे किंवा कुर्तीचे, ड्रेस मटेरियलचे, लेडीज अँड गारमेंटचे, मेन्स वेअरचे, किड्स वेअरचे भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. तर कोणताही कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल, जसं तुम्ही कमेंट केलं कुर्तीचं, तर लवकरात लवकर कुर्ती कलेक्शन आणि त्याच्यानंतर प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन मी घेऊन येणार आहे, कारण की तुमचं जे कमेंट आहे त्याच्या अकॉर्डिंग. आणि ज्यांनाही काही कलेक्शन अजून बघायचं आहे तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, ज्याच्या कारणे संपूर्ण कलेक्शन मी तुम्हाला दाखवेल. तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर लेटेस्ट कलेक्शन, बेसिक कलेक्शन आणि ट्रेंडिंग व्हेरायटी भरपूर कलेक्शन आहे, त्यापैकी मी तुम्हाला वन बाय वन सर्व कलेक्शन दाखवेल. नंतरचा कमेंट आहे हेमा देसाई, ह्यांनी कमेंट केलेला आहे कालच्या व्हिडिओमध्ये पैठणी साडी गेलेली आहे त्याच्यामध्ये. मॅम, मला हा व्यवसाय करायचं खूप इच्छा आहे, कुठून सुरुवात करू हे कळत नाहीये आणि भानगड पण नाहीये, पण मी तुमची व्हिडिओ नेहमी बघत असते. Thank you Hema Desai ma'am, thank you for comment. आणि मॅम, तुम्ही एक निर्णय घेतलेला आहे ना, तुमचा निर्णय तुम्हाला पुढे घेऊन जाणार. आता तुमच्यापाशी पैसे कमी आहे, पण तुम्ही पैसे कमी आहेत तर तुम्ही एक वस्तू करू शकता. तीही माझी व्हिडिओ खूप लवकरात लवकर मी पोस्ट करेल. चांगली एक हाऊसवाईफ आणि छोट्या छोट्या लोकांसाठी आहे का कशा पद्धतीने ते पैसे वाचवू शकता आणि कशा पद्धतीने ते पैसे वाढवू शकता, हे दोन्ही वस्तू क्लिअर केलेली आहे. तर लवकर पोस्ट होणार आहे तीही व्हिडिओ. आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे का तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर काही हरकत नाही. आपण सुरुवातीला एक निर्णय घेतला ना तोच खूप महत्त्वाचा असतो. नंतर पुढं पुढे आपलं पाऊल जसं पडतो, दिवस जसं जातो तसा तसा अनुभव होतो, तसाच आपला व्यवसाय पण होणार होणार होणार, कारण की आपला निर्णयच खूप मोठा असतो. तुम्हाला माहिती आहे, कॉम्प्युटर बनवणार किंवा काही वस्तू काय आहे, हा मोबाईल बनवणार किंवा वॉशिंग मशीन, खूप सर्व वस्तू काय आहेत आपल्या घरामध्ये, किंवा इंटरनॅशनल ट्रेन बनवणार किंवा इंजिन बनवणार. खूप सर्व डेव्हलपमेंट झालेली आहेत आणि ती सर्व वस्तूचं डेव्हलपमेंट एक मनुष्याने केलेलं आहे, एक माणसाने केलेलं आहे. म्हणून माणूस जे विचार करणार ना ते होणार. अगोदरच्या टायमाला, म्हणजे आत्ताचा टाईम नाही आहे, त्यावेळेस असंही विचार नाही केलं का आपण ही इथना बोलूया डायरेक्ट महाराष्ट्राच्या लोकांना, जिथे पूर्ण नाईट म्हणजे पूर्ण अर्धा दिवस जातो आपला, अर्धा दिवस जातो यायला जायला, ठीक आहे. म्हणजे कमीत कमी 12 तास किंवा 8 तासचा ट्रॅव्हल्स असतो गावात येत असले तर. मुंबई ठिकाणीवर नाही येत असेल तर त्यांच्यासाठी आहे का 3.5-3 तासामध्ये ट्रॅव्हल्स असेल तर 4-5 तासामध्ये ते पोचू शकणार, ठीक आहे. पण बोलू शकतो आपण. हिकडनं मी तुम्हाला फोन करेल तर तुम्ही तिकडे आवाज माझी घेऊ शकणार, मी काय म्हणते ते तुम्ही बघू शकणार. आणि आताची फॅसिलिटी अशी का व्हिडिओ कॉलच्या थ्रूही पाहू शकता, अशी अपॉर्च्युनिटी. तर हे कुणी विचार केलं, एक मनुष्याने विचार केलेला आहे आणि त्यांनी आज विचार केलं म्हणून ते आज हे संपूर्ण वस्तू का जगामध्ये घेऊन आले. आणि तसंच आपण एक छोटासा व्यवसायाचा विचार केलेला आहे तर आपणही घेऊन येऊ शकतो, काही अडचण नाही होणार आहे. तुमच्यापाशी पैसे कमी आहे तर थोडे थोडे पैसे तुम्ही वाचवायचा प्रयत्न करा, कारण की आपल्याला पुढे तर जायचं आहे पण त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्नही करायचा. असं नाही आहे का आपण एक निश्चय केला आणि त्याच्यानंतर विसरून गेलो तो निश्चय कुठे, आपण जातोय कुठे, तसं नाही. निश्चय केलेला आहे, ठाम राहा, धीरे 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 वस्तू का चेंजेस होणार, कारण की तुम्ही ते करायचा विचार करताय. तर अशाच पद्धतीने तुम्ही व्यवसाय करू शकता. भानगड कमी आहे, काही हरकत नाही आहे. धीरे धीरे पैसे वाचवा. कशाही आणि एक हाऊसवाईफ येते, थोडेफार तर पैसे साईडला ठेवतेच ठेवते, साडीच्या आतमध्ये किंवा कोणत्याही डब्यामध्ये पैसे ठेवतेच ठेवते. आणि वाचवायचा प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नांनीच तुम्ही पुढे जाऊ शकता हे लक्षात घ्या. आणि नक्की स्वतःचा व्यवसाय करायला एक वेळेस विचार करा. जॉब ज्या लोकांना पाहिजे, गरज आहे का, ज्यांना खायचं किंवा रोटी कपडा मकान आपण ज्यांना म्हणतो, तर ती वस्तुकांची बेसिक जी वस्तू काय आहेत त्यांना अडचण आहे, त्यांच्यासाठी ही खूप गरजेचं आहे जॉब, कारण की फिक्स इन्कम आणणार तरच ते जेवणार आणि तरच ते काम करू शकणार. तर त्यांच्यासाठी एक व्यवसायाच्या जाग्यावर, अगोदर बिझनेसच्या जाग्यावर त्यांना खूप गरजेचं आहे नोकरीचं, कारण की बिझनेसमध्ये उतार चढाव येत असतं, कधी चांगला नफा होतो, कधी बेसिक नफा होतो. आणि आपण कुठे काम करतो तिथे आपली फिक्स इन्कम असते, तर ती वस्तू का सोडू नका ज्यांची बेसिक जरूरत नाही होते, रोटी कपडा मकानची, तर ते बेसिक जरूरत फुलफिल करा. धीरे धीरे प्रयत्न करा, आज नाही उद्या तुमचा लक्ष तुमच्या सोबत राहणार आणि तुम्ही सक्सेसफुल ही होणार. तर आजच्या live सेशनमध्ये मित्रांनो एवढंच. आणि तुम्हालाही काही कमेंट करायचे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमचेही live सेशनचे जे कमेंट येणार आहे तेही मी तुमच्या नेक्स्ट ह्याच्यामध्ये तुम्हाला live सेशनमध्ये सांगणार, अदरवाईज व्हिडिओ आपली नेहमी येत असते त्याच्यामध्येही सांगणार. तर आजचं live सेशन आपण इथेच संपूया. पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनच्या चॅनलवर. तोपर्यंत जय महाराष्ट्र.